लोकांसाठी केलेलं काम हे आज सार्थक लागलं आणि निलेश साहेब आज विजय भरघोस मतांनी विजय झाले आहेत. आणि ह्या विजयाचा खरंच शिल्पकार नारायण राणे साहेब आहेत. एकनाथ शिंदे साहेबांनी जे लाडकी बहीण योजना जे रा- राबवली आणि घरोघरी प्रत्येक घरात दीड दीड हजार रुपये केले, त्याच्यानंतर लोकांनी महिलांचा पूर्णपणे प्रतिसाद आता प्रतिसाद मिळाला आणि तो रूपांतर झाला मतदाराच्या पेटीतून.
महायुतीचा.
आपले आपला आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, आमचे बाळासाहेब हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा भगवास होणार आहे आणि भगवास झालेला आहे. आणि हे भगवा वादळ हे थांबणार नाही आहे, हे अनेक वर्षात चालणार आहे. कारण ह्या लोकांनी हिंदुत्व हे हिंदुत्व हा विषय सोडून दुसऱ्या मार्गे हे भटकले आहेत. यांना कधीही महाराष्ट्र माफ करणार नाही, हे लक्षात ठेवा.